रमाईची पुण्याई की एवढा मोठं कष्ट सहन करून आम्हाला हे चांगले दिवस मिळाले. म्हणून माझं तुम्हाला, माझ्या बंधूंना आणि भगिनींना एवढीच विनंती आहे की हा बाबासाहेबांचा रथ हा तुम्हाला जर नेता येत नसेल, बाबासाहेब म्हणत होते, तर नेता येत नसेल तर जिथल्या जिथल्या तिथे ठेवा, पण त्याला मागे येऊ देऊ नका. आणि ते मागे न येऊ देण्यासाठी आमच्या समोर मताच्या अधिकाराला जर आम्ही जपलो नाही तर येणारा काळ आमची येणाऱ्या पिढीला काय भोगायला लागेल. ह्या नाटिकेच्या माध्यमातून आम्ही हे सगळं साकार केलं पाहिजे आणि आपल्या जीवनामध्ये उतरवलं पाहिजे. आणि ह्या गोष्टीसाठी मला पण तळमळ आहे की जसं ह्या माझ्या भगिनींनी ग्रुप केला आणि लोकांच्या समोर नाटक नाटकाच्या रूपाने समाजाला दाखवायचं आहे यांना, तसं इथंही आम्ही सामाजिक कार्यासाठी माझ्या भगिनीसमोर येऊन आम्ही तरी काही करू शकतो.
सर्वांचे कल्याण होवो.